आप देख रहे हैं I B seven T V channel. हर खबर सबसे पहले सच के साथ. हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें.
नेर नगर परिषद निवडणूक, एकवीस जागांसाठी सत्याऐंशी उमेदवार, नगराध्यक्षपदासाठी पंचरंगी लढत. नेर नगर परिषद निवडणुकीत यंदा प्रचंड उत्सुकता पाहायला मिळत असून एकवीस जागांसाठी सत्याऐंशी उमेदवार रिंगणात उरले आहेत. अर्ज मागे घेण्याच्या अंतिम टप्प्यानंतर नगराध्यक्षपदासाठी पंचकोनी लढत निश्चित झाली आहे. काही प्रभागांमध्ये सरळ लढतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी अधिकृत चिन्ह वाटपानंतर प्रचाराचा वेग आणखी वाढणार आहे. या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यांपेक्षा जातीय आणि आर्थिक समीकरणांना जास्त प्राधान्य दिले जात असल्याने नागरिकांत नाराजी आहे. दलित आणि मुस्लिम वस्त्यांमध्ये अद्याप मूलभूत सुविधांचा अभाव असून तरुणांमधील वाढती व्यसनाधीनता, जुगार, मटका यांसारख्या अवैध धंद्यांना मिळणारी राजकीय छत्रछाया हे गंभीर प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले आहेत. नगर परिषदेच्या कारभारातील मनमानी आणि विशिष्ट भागांपुरता मर्यादित विकास यामुळे विरोधाची लाट निर्माण झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडीच्या रुबीना सलीम शहा यांची उमेदवारी विशेष चर्चेत असून त्यांचा राजकीय वारसा आणि शैक्षणिक पार्श्वभूमीमुळे त्यांना महत्त्वाचे स्थान मिळत आहे. बदलाच्या अपेक्षेने अनेक प्रभागांमध्ये परिवर्तनाची लाट जाणवत आहे. दोन डिसेंबरला होणारे मतदान नेरच्या पुढील नेतृत्वाचा निर्णय ठरवणार आहे. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.